नमस्कार S T C family, मीत आणि मायाची लव्ह स्टोरी आवडत आहे ना? मग चला व्हिडिओला पटापट लाईक करून घ्या. झालं? Thank you. पण अजूनही पन्नास टक्केपेक्षा जास्ती प्रेक्षक असे आहेत जे आवडीने ही सिरीज बघतात, पण त्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाही आहे. तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स आणि सबस्क्राईबनी मला असेच एंटरटेनिंग व्हिडिओज पब्लिश करायला प्रोत्साहन मिळतं. या व्हिडिओला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओवरची बेस्ट कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये फीचर होईल. तुम्ही जे प्रेम आजपर्यंत या सिरीजला दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यापुढेही तुमच्याकडून असंच प्रेम भेटेल अशी आशा आहे. सादर करीत आहोत कथेचा त्रेपन्नावा भाग, मीत मायासाठी आजोबांचा प्लॅन. मी किचनमध्ये थोडं काम करत होते तर यंग मास्टर पार्टीवरून येऊन पायऱ्या चढत बेडरूमकडे जात होते आणि पाहते तर काय, मॅमला त्यांनी उचलून घेतलं होतं. मी त्यांना विचारलं की काय झालं, तर त्यांनी सांगितलं की मॅमचा पाय मुरगळला आहे म्हणून ते त्यांना उचलून बेडरूममध्ये घेऊन जात आहेत, रोझी म्हणाली. रोझीने आजोबांना पूर्ण घटना सांगितली. रोझी जे सांगत होती ते ऐकून आजोबांना छान वाटत होतं. तर बॉस, मी जसं तुम्हाला आधी पण म्हणाले की या दोघांना हनीमूनला पाठवण्याचा हा एकदम बरोबर टाईम आहे, रोझी म्हणाली. तू जे मला सांगत आहेस त्यावरून मला देखील असंच वाटतं की त्या दोघांना आपण आत्ताच कुठेतरी बाहेर फिरायला पाठवायला पाहिजे. लोहा गरम है और यही सही टाइम है हतोडा मारने का, आजोबा हसत म्हणाले. बरोबर बॉस, पण तुमच्या डोक्यात काही प्लॅन आहे का? आपण त्यांना फक्त जा असं म्हणलं तर ते आपलं लगेच ऐकतील असं तर मला वाटत नाही, रोजी बोलली. माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, उद्या ब्रेकफास्टच्या टेबलवर कळेल सगळ्यांना, आजोबा म्हणाले. मीत आणि मायाला बाहेर कुठेतरी फिरायला पाठवण्याचा प्लॅन त्यांनी बनवला होता. मायाला पहाटे तिच्या नेहमीच्या वेळेला जाग आली. ती बेडवर उठून बसली. उठून उभे राहण्यासाठी तिने खाली पाय ठेवला तर तिला वेदना जाणवत नव्हत्या. तिचा पाय दुखायचं थांबलं होतं. व्यवस्थित चालता येतं की नाही हे पाहण्यासाठी तिने बेडरूममध्ये दोन तीन फेऱ्या घातल्या. तिला व्यवस्थित चालता येत होतं, काहीही वेदनेशिवाय.
मीतने काल रात्री ज्या प्रकारे तिची काळजी घेतली होती ते तिला आठवलं. मीत खरंच जेंटलमन होता. Thank you मीत. मीतकडे पाहत ती पुटपुटली. मीत शांतपणे बेडवर झोपला होता. ती फ्रेश झाली आणि जॉगिंग करण्यासाठी निघाली. जॉगिंग आणि व्यायाम करून ती बेडरूममध्ये परत आली. सकाळचे सात वाजून गेले होते. आज मीतसाठी स्पेशल ब्रेकफास्ट बनवायचं असं तिने ठरवलं. पराठे आणि पॅनकेक्स, त्याचा आवडीचा ब्रेकफास्ट. मायाने अंघोळ केली आणि तिच्या आवाजाने मीत उठणार नाही याची काळजी घेत ती रेडी होऊन बेडरूमच्या बाहेर पडली. Good morning Rosie. किचनमध्ये शिरत मायाने रोझीला ग्रीट केलं. गुड मॉर्निंग मॅम, तुमचा पाय कसा आहे? त्रास थांबला ना? रोझीने मायाला विचारलं. हो, आता ठीक आहे. Thank you. तू मला गरम पाणी आणून दिलंस, त्यात पाय बुडवल्याने मला हलकं वाटलं. तिने रोझीचे आभार मानले. रोझी, मी आज पराठे आणि पॅनकेक्स बनवणार आहे. शेफ, मला तुझी थोडी मदत लागेल, माया पुढे बोलली. ब्रेकफास्ट बनवण्यासाठी शेफची जी मदत पाहिजे ते मायाने तिला सांगितलं. शेफनी मायाला ब्रेकफास्ट बनवण्यासाठी मदत करायला सुरुवात केली. गुड मॉर्निंग माया, कशी होती काल तुझी पार्टी? खूप मजा केली वाटतं तुम्ही लोकांनी, भूमिका किचनमध्ये येत म्हणाली. मॉर्निंग भूमिका, छान होती पार्टी. खूप नवीन लोकांच्या ओळखी झाल्या. माझ्या रेस्टॉरंटच्या बिझनेसमध्ये याचा नक्की फायदा होईल असं वाटतंय, माया बोलली. आणि हो, खूप छान डान्स केलात तुम्ही, डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसत भूमिका म्हणाली. डान्स? हिला कसं माहिती की मी आणि मीतने काल पार्टीमध्ये डान्स केला? माया विचार करू लागली. Thank you, पण तुला कसं कळलं? मायाने प्रश्नार्थक चेहऱ्याने विचारलं. अगं, तुमचा डान्स सोशल मीडियावर व्हायरल झालाय, तू मोबाईल नाही पाहिलं का? भूमिकाने आश्चर्याने विचारलं. काल पार्टीमध्ये गेल्यापासून तिचं तिच्या मोबाईलकडे काही लक्ष नव्हतं. कुणालने त्यांच्या डान्सचा व्हिडिओ बनवला होता आणि सोशल मीडियावर पब्लिश केला होता.
खूप रोमॅन्टिक वाटत होता तुम्ही दोघे, भूमिका पुढे बोलली. कुठलीही गोष्ट सोशल मीडियावर कशी व्हायरल होऊ शकते याचा विचार माया करू लागली. राजाध्यक्षांच्या घरी लग्न होऊन आल्यानंतर असे बरेच प्रसंग तिच्या आयुष्यात आले होते. सोशल मीडियापासून दूर राहणारी आणि क्वचितच सोशल मीडिया स्क्रोल करणारी माया त्याच सोशल मीडियावर व्हायरल होत होती. स्ट्रॉंग वुमन बनायचं असेल तर सोशल मीडियाला आपल्या बाजूनी उभं करायला पाहिजे. लिशाचे शब्द तिला आठवले. याचा उपयोग पुढे स्वतःच्या फायद्यासाठी करून घ्यायचा असा तिने निश्चय केला. Thank you भूमिका, मी मोबाईल नाही पाहिला. ब्रेकफास्ट एक पाच दहा मिनिटात रेडी होईल. मीत आणि आजोबा आले की आपण ब्रेकफास्ट करून घेऊ, माया म्हणाली. परी आजोबा आणि मीतला ब्रेकफास्टसाठी बोलवायला गेली. मीत ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊन लिव्हिंग रूममध्ये आला. माया, एक मिनिट, इकडे येतेस का? लिव्हिंग रूममधून त्याने मायाला आवाज दिला. मीत, कालच्यासाठी thank you, मला आता बरं वाटत आहे, लिव्हिंग रूममध्ये येत माया म्हणाली. चांगलं आहे की तुला आता ठीक वाटत आहे, पण माया, मी तुला किती वेळा सांगितलं आहे की काही प्रसंगी शेफला सुद्धा किचनमध्ये जेवण बनवू देत जा. आज तू आराम करायला पाहिजे होता, मीत त्याच्या नेहमीच्या टोनमध्ये म्हणाला. पण मीत, खरंच मला काही जाणवत नाहीये आणि मला तुमच्यासाठी ब्रेकफास्ट बनवायला आवडतं, माया बोलली. चल ब्रेकफास्ट करून घेऊयात. तुझं फेवरेट पराठे आणि पॅनकेक्स बनवलं आहे, माया पुढे म्हणाली. परवा जेव्हा सगळेजण मीतवर रागावले होते तेव्हा त्यांनी मीतला सोडून ब्रेकफास्ट केला होता. त्यानंतर मीतने घरी ब्रेकफास्ट करणार नाही असं सांगितलं होतं. गेल्या वेळी मायाच्या हातचे पराठे आणि पॅनकेक्स त्याची आई जशी बनवायची तसे झाले होते. पराठे आणि पॅनकेक्सचं नाव ऐकून परवा काय झालं हे विसरून तो ब्रेकफास्ट टेबलकडे निघाला. डायनिंग टेबलच्या खुर्चीवर तो बसला. मायाने सगळ्यांसाठी प्लेट वाढल्या.
काय झालं परी, दादू अजून उठले नाहीयेत का? मायाने परीला विचारलं. आजोबांना घेऊन न येता परी एकटीच येत असलेलं तिला दिसलं. येत आहेत, परी म्हणाली. आजोबा एकटेच कसे येतील असा विचार माया करत होती. इतक्यात कुणीतरी आजोबांना व्हीलचेअरवरून घेऊन येत असलेलं मायाला दिसलं. तुझ्या आजोबांना तू विसरलास मीत? इतकं काही घडलं या दोन दिवसांमध्ये आणि मला एका शब्दाने तू काही सांगितलं नाहीस, आजोबा डायनिंग टेबलच्या जवळ येत म्हणाले. आजोबांना व्हीलचेअरवरून विजय घेऊन येत असलेलं त्याला दिसलं. असं नाहीये दादू, आपली भेटच झाली नाही म्हणून मी तुम्हाला काही सांगू शकलो नाही, मीत म्हणाला. हॅलो विजय, तू इथे कसा काय? तू परत कामावर रुजू झाला आहेस की काय? विजयकडे पाहत मीतने विचारलं. मीतसाठी सुजय जसा होता तसा आजोबांसाठी विजय, त्यांचा अतिशय विश्वासाचा सहकारी आणि असिस्टंट. आजोबांनी जेव्हापासून कंपनीचं काम मीतकडे सोपवलं होतं तेव्हापासून विजयसुद्धा कंपनीमधून रिटायर झाला होता. बऱ्याच दिवसानंतर त्याला पाहून मीतला तसा प्रश्न पडला. हॅलो यंग मास्टर, हो मी आजपासून कामावर रुजू झालोय, विजय मीतला म्हणाला. आता मी कामावर रुजू होतोय म्हणजे त्याला सुद्धा परत काम सुरू करावं लागेल ना, आजोबा लगेच बोलले. त्यांच्या या वाक्याने मीत गोंधळला. माया आणि भूमिका सुद्धा आश्चर्याने आजोबांकडे पाहू लागल्या. या वयात आजोबा परत ऑफिसच्या कामामध्ये लक्ष घालणं हे त्यांच्या तब्येतीसाठी कितपत योग्य आहे हा विचार माया करू लागली. दादू, तुम्ही परत कामावर रुजू होणार आहात? मीतने विचारलं. आजोबांनी होकारार्थी मान हलवली आणि मीतकडे पाहून एक स्मितहास्य केलं. पण दादू, तुम्ही तर आजारी आहात. तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये ऑफिसचं काम करणं जमेल? मीतने आणखी एकदा खात्री करून घेतली. हो, का नाही जमणार? मी या वयातही तुझ्यापेक्षा जास्ती चांगलं काम करेल याची तुला भीती वाटतेय का? आजोबा हसत बोलले. मीत थोडा बिथरला. आजोबा हे काय बोलत आहेत हे त्याला कळत नव्हतं.
दादू, मला असं म्हणायचं नव्हतं. मी म्हणत होतो की तुमची तब्येत सध्या महत्त्वाची आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित स्वतःहून चालता देखील येत नाहीये. मग ऑफिसमध्ये येऊन काम करणं मला शक्य वाटत नाहीये. मीत काळजीच्या स्वरात म्हणाला. अरे मीत, काम करण्यासाठी मला ऑफिसमध्येच यावं लागेल असे नाही. आजोबा आणखी एकदा जोरात हसले. मीतच्या चेहऱ्यावर आणखी एक प्रश्नचिन्ह उभं राहिलं. माया देखील आता गोंधळून गेली. आजोबांना कुठल्या गोष्टीचं वाईट वाटलं असेल का याचा विचार ती करू लागली. पण आजोबांना काही वाईट वाटेल असं मीत काही करणार नाही याची तिला खात्री होती. रोझी किचनमध्ये थांबून हे सगळं संभाषण ऐकत होती. काल रात्री आजोबा तिला म्हणाले होते की मीत आणि मायाला हनीमूनला पाठवायचा त्यांचा काहीतरी प्लान आहे. पण आजोबा तर परत काम सुरू करण्याबद्दल बोलत होते. आजोबांचा काय प्लॅन आहे हे जाणून घेण्यासाठी ती देखील उत्सुक होती. सगळ्यांचे गोंधळलेले चेहरे पाहून आजोबांना आतून हसू येत होतं. विजय, एक काम कर, माझं सिंगापूरच्या फ्लाईटचं तिकीट बुक कर, आजोबा विजयकडे पाहत म्हणाले. आजोबा या परिस्थितीमध्ये सिंगापूरच्या फ्लाईटचं तिकीट बुक करायला का सांगत आहेत हे मीतला समजत नव्हतं. विजय, एक मिनिट, तू असं काही करणार नाहीस, मीत त्याच्या नेहमीच्या टोनमध्ये बोलला. आता पाणी डोक्यावरून जात होतं आणि त्याला नेमकं काय चालू आहे हे समजून घ्यायचं होतं. विजय, तू माझ्यासाठी काम करतोस, मीतसाठी नाही. तिकीट बुक कर, आजोबा देखील कडकपणे म्हणाले. काय चालू आहे? तुम्हाला सिंगापूरला का जायचं आहे? तुम्हाला एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये जाण्यासाठी कुणाची तरी मदत लागते, मग तुम्ही ट्रिपला जायचा विचार करत आहात? मीत देखील कडकपणे म्हणाला. मीत, काम सोडून मी ट्रिपला जाण्याचा विचार कसा करेल? आपल्या कंपनीचे एक इन्व्हेस्टर सिंगापूरला आहेत, मार्क एथन. त्यांच्यासोबतच कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करण्यासाठी मला सिंगापूरला जावं लागेल, केविलवाणा चेहरा करत आजोबा म्हणाले. रोझी आजोबांकडे पाहत होती. आजोबा किती चांगली ॲक्टिंग करत आहेत हे ती बघत होती. इतकंच ना दादू, मग यासाठी मी पण तर जाऊच शकतो ना, मीत स्मितहास्य करत म्हणाला. इतक्याशा गोष्टीसाठी आजोबा एवढं ट्रॅव्हल करून जाणं त्याला योग्य वाटत नव्हतं.
जर तू जाशील तर ते कॉन्ट्रॅक्टवर सही करणार नाहीत, आजोबा नाराजीच्या सुरात म्हणाले. का? का नाही साईन करणार कॉन्ट्रॅक्टवर? मी सुद्धा राजाध्यक्ष परिवार आणि लाईफस्टाईल इंडस्ट्रीजचा भाग आहे, मीत बोलला. आजोबांचा त्याच्यावर विश्वास नाही का असं त्याला वाटत होतं. मार्क एथन हा फॅमिली मॅन आहे. तो फक्त फॅमिली मॅन आणि लग्न झालेल्या लोकांसोबतच कॉन्ट्रॅक्ट साईन करतो. तो आपल्या कंपनीसाठी ही खूप महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट आहे, आजोबा म्हणाले. त्याच्या मुलांनी आणि सुनांनी फक्त त्याच्या कंपनीच्या हिश्श्यासाठी त्याच्यासोबत संबंध ठेवले आहेत हे जेव्हा त्याला कळलं तेव्हा त्याने त्याच्या मुलांना कंपनीच्या मालकीतून हद्दपार केलं आणि त्याच्यानंतर ती कंपनी मॅनेजमेंटच्या हातात द्यायचं लिहून ठेवलं, आजोबा सांगत होते. जेव्हापासून त्याच्या मुलांनी आणि सुनांनी त्याला धोका दिला तेव्हापासून तो अशाच लोकांसोबत बिझनेस करतो जे फॅमिली मॅन आणि मॅरिड आहेत, आजोबांनी सांगितलं. पण माझं तर लग्न झालं आहे दादू, मीत लगेच म्हणाला. आजोबा मनातल्या मनात हसले, पण त्यांनी त्यांच्या भावना कंट्रोल केल्या. त्यांना ज्याची अपेक्षा होती तेच झालं. त्यांनी प्लॅन केल्याप्रमाणे गोष्टी होत होत्या. आता आणखी थोडं ताणलं तर मीत आणि माया नक्की सिंगापूरला जातील अशी आजोबांना खात्री होती. नाही, तुझं कुठं लग्न झालंय? तू त्या दिवशी डिनर करताना म्हणालास की माया ही तुझी पत्नी नाहीये, आजोबा बोलले. नाही दादू, मी असं म्हणालो की माझं जरी लग्न झालं असलं तरी माया आणि माझ्यामध्ये नवरा बायकोचं नातं तयार होऊ शकत नाही, मी थोडा अडखळतच म्हणाला आणि त्याने मायाकडे पाहिलं. माया शांतपणे त्या दोघांचं बोलणं ऐकत होती. मीतने तिला त्याची पत्नी म्हणून स्वीकारलं तर होतं, पण त्या दोघांमध्ये नवरा बायकोसारखं नातं अजून नाहीये हे तिला मान्य होतं. जर तुला जायचं असेल तर मार्क एथनला पटवून द्यावं लागेल की तुझं लग्न झालं आहे, तुला खरोखरच पत्नी आहे, आजोबा पुढे म्हणाले. तुम्हाला काय वाटतं मग मी काय करावं? मीतने विचारलं.
तुला तुझ्या बायकोला घेऊन त्याच्याकडे जावं लागेल, आजोबा म्हणाले. काय, मला मायासोबत जावं लागेल? मीत आश्चर्याने ओरडलाच. ऑफिसचं काम आणि खाजगी आयुष्य मिक्स करणं त्याला काही पटत नव्हतं. मी मॅरिड आहे याचं फक्त प्रूफ दिलं तर नाही चालणार का? मीतने दुसरा पर्याय सुचवला. मार्क साईन नाही करणार जोपर्यंत तो पाहणार नाही की तू लग्न करून हॅप्पी आहेस आणि खरंच फॅमिली मॅन आहेस. त्याच्या मुलांकडून आणि सुनांकडून जो अनुभव त्याला मिळाला आहे त्यामुळे त्याने कॉन्ट्रॅक्टमध्ये ठेवलेली ही एक अट आहे, आजोबा म्हणाले. आणि सांगायचं झालं तर तुझे आई वडील देखील कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करायला गेले होते तेव्हा तू अजून जन्मला नव्हतास. गेल्या वेळी मी स्वतः कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करायला गेलो होतो. त्याला माहिती आहे की माझ्या बायकोचं निधन झालं आहे, त्यामुळे माझ्यासाठी ही अट लागू होत नाही. म्हणून म्हणतोय की यावेळी देखील मला जाऊ देत, आजोबांनी जमेल तितक्या सौम्य आवाजात सांगितलं. पण खरंच मला मायाला घेऊन जावं लागेल? मीतने परत तोच प्रश्न विचारला. आजोबा इतकं सांगत आहेत तर नक्कीच हा कॉन्ट्रॅक्ट आणि इन्व्हेस्टमेंट कंपनीसाठी महत्त्वाची आहे असं मायाला वाटलं. पण जर मीतला तिला सोबत घेऊन जायची इच्छा नसेल तर आणखी काही पर्याय शोधावा लागेल असा विचार माया करत होती. मी काही बोलू का? माया त्या दोघांच्या संभाषणामध्ये येत म्हणाली. तिने मीतकडे पाहिलं. मायाला सोबत घेऊन कुठल्या तरी बाहेरच्या देशात जाणे हे त्याला अवघड आणि जिकिरीचं वाटत आहे असा विचार ती करत होती. हो बेटा, बोल ना. मला वाटतं की तुझं म्हणणं देखील इथे महत्त्वाचं आहे, आजोबा मायाला प्रोत्साहन देत म्हणाले. तुला आणि मीतला हे कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी सिंगापूरला जावं लागेल आणि मीतला ही कल्पना योग्य वाटत नाही, तेव्हा तुझं याबद्दल काय म्हणणं आहे तूही सांग, आजोबा पुढे बोलले. दादू, मला देखील असंच वाटतं की ही योग्य कल्पना नाही, माया दीर्घश्वास घेत म्हणाली. मला बिझनेसमधलं काही कळत नाही. मी मीतसोबत गेले तर उलट त्याला त्रासच होईल आणि तो त्याच्या कामावर पूर्ण लक्ष देऊ शकणार नाही. तो एकटाच गेलं तर बरं राहील. तो सगळं काम व्यवस्थित करून येईल. मायाने तिचा विचार सांगितला.
ठीक आहे विजय, एक काम कर, माझं परवाचं सिंगापूरचं तिकीट काढ, मीच जातो. आजोबांनी त्यांच्या अभिनयाचा पूर्ण कस लावत हे वाक्य बोललं. त्यांच्याकडे पाहून कुणालाही दया आली असती.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.